नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण पालाभाजीच्या रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यातली पहिली पालाभाजी म्हणजे आंबट चुक्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर ही घोटी भाजी आज आपण बनवली आहे, अगदी झटपट बनवलेली आहे. त्याचबरोबर अस्सल गावरान पद्धतीने तयार केली आहे, जी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा गरमागरम भातासोबत खायला खूप छान लागते. खूप साऱ्या टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी या ठिकाणी एक मीडियम आकाराची आंबट चुक्याची भाजी मी निवडून घेतली आहे. मी कुठलीही पालेभाजी निवडली गेली की करण्याच्या आधी वीस मिनिट आधी पाण्यात टाकते आणि त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकत असते. एक वीस मिनिट तरी आपण पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे यावरची माती पण निघते आणि काही फवारणी केली असेल तर तीही निघून जायला मदत होते. स्वच्छ धुतलेली भाजी आता निथळून घ्यायची आहे. या ठिकाणी मी अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही मुगाची डाळही घेऊ शकतात. त्याचबरोबर दोन मोठे चमचे हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजत घालायची आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर पाव कप शेंगदाणेसुद्धा आपल्याला भिजत घालायचे आहे. आता आपण डाळ आधी स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ धुतली गेली की कुकरमध्ये टाकायची आहे. तर मी ही भाजी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्येही शिजवून घेतली तरीही चालेल. रफली चॉप करून घेतलेला आंबट चुका यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅसवर हा कुकर ठेवला की दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आपण जी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे भिजवलेले आहे ते एका दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला याच आंबट चुक्यावर ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा ही भाजी घोटून घेतो तेव्हा हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घोटले जात नाही, ते दाताखाली येतात तेव्हा खायला खूप छान लागतात. त्यामुळे ते आपण एका छोट्या वाटीमध्ये कुकरमध्येच अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. आता कुकरचं झाकण लावायचं, मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करायच्या आहे. दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते. याच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण एक ठेचा बनवणार आहोत फोडणीसाठी. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. तर ह्या भाजीला हिरव्या मिरचीचा वापर थोडा जास्त करायचा आहे. याचा ठेचा रेडी झाला आहे. एकीकडे कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आहे आणि पूर्णपणे वाफ निघाली आहे. आता आपण यामधली जी शेंगदाणा आणि हरभऱ्याच्या डाळीची वाटी आहे ती बाजूला काढून घ्यायची आहे आणि तुरीची डाळ आणि आंबट चुका आपल्याला रवीने चांगला घोटून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी मऊसूत आपली डाळही शिजली आहे, आपण छान घोटून घेतलं आहे. आता आपण एक चुरचुरीत अशी खमंग फोडणी करणार आहोत. तर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं, यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी मात्र चांगलं खमंग असं तडतडू द्यायचं आहे आणि मग पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता तयार करून घेतलेला ठेचा टाकायचा आहे. तर इथे पुन्हा मी एकदा सांगते की आपल्याला हिरव्या मिरचीचा वापर जास्त करायचा आहे, कारण आपण यामध्ये दुसरे कुठलेही मसाले वापरलेले नाही आहे.
याचा कच्चापणा जास्त तोपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद काही सेकंद अशी परतवली गेली की घोटून घेतलेली तुरीची डाळ आणि आंबट चुका टाकायचा आणि आता आपल्याला वरतून यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे एकसारखी मिळून येते. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकतात. आता शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकायचे आहे. आता ह्या भाजीला एक संधपणा यावा यासाठी आपण काय करायचं, एका छोट्या वाटीमध्ये दोन पोह्यांचे चमचे इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये रूम टेम्परेचरचं पाणी टाकून याच्या चांगल्या गिठोळ्या मोडायच्या आणि ही स्लरी आता आपल्याला टाकायची आहे यामध्ये. जर तुम्ही डायरेक्ट गरम भाजीमध्ये बेसन पीठ टाकलं की त्याच्या बऱ्याचदा गिठोळ्या होतात, त्यामुळे अशा प्रकारे याच्या गिठोळ्या मोडून मग ॲड करायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आठ ते दहा मिनिटासाठी ही भाजी चांगली उकळवून घ्यायची आहे. तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ टाकला तरीही चालेल, पण मला ही अशी तिखट आंबट चवीची भाकरीबरोबर खायला भाजी खूप आवडते, त्यामुळे मी यामध्ये गूळ टाकलेला नाही आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.